रोजचा ब्रेकफास्ट काय बनवायचा, आज मी तुम्हाला अतिशय हेल्दी आणि तसाच पौष्टिक असा ढोकळा करून दाखवणार आहे. हा मूग डाळीचा ढोकळा आहे आणि खूप सुंदर लागतो खायला, कमी वेळामध्ये खूप छान होतो आणि तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करून देऊ शकता मुलांना आणि तितकाच टेस्टी लागतो आणि खूप yammi yम्मी हा या करून बघा आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागले ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक असो किंवा जाडा असो, पण शक्यतो तुम्ही बारीकच रवा घ्या. एक वाटी बारीक रवा घ्यायचा आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. पाऊण वाटी इथे मी दही टाकलेलं आहे. आता थोडंसं काय करायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला तिन्ही साहित्य टाकून घ्यायचे आहे आणि मस्त फिरवून घ्यायचं आहे. आता तिन्ही साहित्य एकत्र केल्यानंतर त्याची आपल्याला मस्त पेस्ट झालेली आहे आणि ते एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं राहिलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि परत ते पाणी त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला 2 तास आधी मुगाची डाळ तुम्हाला भिजवायची आहे. 2 तास झालेले आहे आणि ती डाळ आपल्यालासुद्धा मिक्सरमध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि दोन्ही साहित्य एकत्र करून आपल्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे. पेस्ट छान झालेली आहे आणि ते मिश्रणसुद्धा आपल्याला त्या मिश्रणमध्ये टाकायचं आहे. आता दोन्ही एकत्र आपल्याला मस्त एकसारखं करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडं रेस्ट करायचं, आपल्याला 5 मिनटं रेस्ट करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला परत थोडंसं पाणी टाकायचं आहे. जसं आपण ढोकळ्याचं बॅटर करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कमी जास्त पाणी इथे लागू शकते. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडीशी त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. इथे मात्र लक्ष द्यायचं, हळद टाकल्यानंतर काय करायचं, चांगलं मिक्स करायचं. कधी कधी काय होते, आपण टाकून देतो, मिक्स करत नाही आणि ज्यावेळेला आपण ढोकळा करतो ना, कुठे कुठे लागतो आणि कुठे कुठे लागत नाही, म्हणून चांगलं मिक्स करायचं आणि 1 चमचा त्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्याने कसं आहे, ढोकळा थोडासा मोकळा होतो, म्हणून 1 चम्मच त्यामध्ये तेल टाकायचं. आता इथे मी इनोचा वापर केलेला आहे, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता. पूर्ण इनोचा वापर केलेला आहे आणि अशा वेळेला आपल्याला चांगलं पट्टपट्ट मिक्स करून घ्यायचं आहे.
प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण मिश्रण टाकून घ्यायचं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आधीच आणि त्यावर आपल्याला ढोकळ्याची प्लेट ठेवायची आहे आणि वरून थोडंसं तिखट टाकायचं आहे आणि झाकण लावायचं. मोठ्या आसेवर आपल्याला 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. आता 10 मिनटानंतर बघायचं, अरे वा, अतिशय सुंदर आणि छान असा ढोकळा झालेला आहे. आता आपल्याला चेक करून बघायचं आहे, सुरीने चेक करायचं आणि बघायचं आणि त्याला लागतं का, नाही लागलं तर समजायचं आपला ढोकळा छान झालेला आहे. आणि आता आपल्याला कुकरमधून काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा आहे. जोपर्यंत थंड होत नाही ना तोपर्यंत आपल्याला काप करून घ्यायचे नाही आहे आणि थंड झाल्यावरच काप करायचे. मस्त इथे आपला थंड झालेला आहे आणि नंतर त्याला आपल्याला सुरीने काप करून घ्यायचे. आता आपल्याला फोडणी करायची आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची, आपल्याला तीळ टाकायची, कढीपत्त्याची पानं टाकायची आणि पूर्ण आपल्याला फोडणी ह्या ढोकळ्यावर टाकायची आहे. अतिशय खमंग, सुंदर आणि जाळीदार असा आपला हा ढोकळा झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते बघा किती सॉफ्ट आणि छान आणि टेस्ट एकदम बढिया लागते. तुम्ही एक वेळा ह्या मुगाच्या डाळीचा सोला म्हणजे मुगाच्या डाळीची सोला वापरलेला आहे मी, त्याचा तुम्ही ढोकळा एक वेळा नक्की करून बघा. ब्रेकफास्टला अतिशय सुंदर आहे, पोटभरीचा नाश्ता आहे आणि हेल्दी आहे, पौष्टिक आहे. ज्यांना डाएट करायचं असेल त्यांच्यासाठी ह्या ढोकळ्याचा नाश्ता खूप छान आहे, नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर थोडासा लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त खा, आनंद राहा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर फक्त अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि साधे आणि सिंपल असे व्हिडिओ असतात माझे. मस्त खा, आनंदी राहा. Thank you.